आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. लोकसभा निवडणुकीची धामधूम धूमधडाक्यात साजरी झालेली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि रामनवमी अशा उत्साहवर्धक घडामोडींनी एप्रिल महिना स्मरणात राहिला. परंतु रानटी हत्तीच्या हल्ल्यामुळे भामरागड तालुक्यात दहशतीचं वातावरण दिसून आलं. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली. या काळात विविध राजकीय नेत्यांनी आपापल्या पक्षांच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतल्या. 19 एप्रिलला सुमारे 15,000 पोलिसांच्या बंदोबस्तात कुठलीही अनुचित घटना न घडता लोकसभेची निवडणूक पार पडली. गडचिरोली इथं प्रशासनाच्या वतीनं नवमतदार आणि दिव्यांग मतदारांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यांना मतदान केंद्रापर्यंत मिरवणुकीतून पोहोचवण्यात आलं. या निवडणुकीत 71.88% मतदान झालं. विदर्भात सर्वाधिक मतदान झाल्यानं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी मतदारांचे आभार मानले. 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्हाभरात उत्साहात साजरी करण्यात आली. गडचिरोलीसह विविध ठिकाणी नागरिकांनी रॅली काढून आणि विविध कार्यक्रमांद्वारे बाबासाहेबांना अभिवादन केलं. 17 एप्रिलला रामनवमीचा सणही उत्साहात साजरा करण्यात आला. गडचिरोली इथं अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. तिथे नागरिकांनी प्रभू रामचंद्राची पूजा अर्चा केली. पोलिसांनी विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या काजल गावडे, गीता कोरचा, पिसा नरोटे आणि दिलीप पेंदाम या 4 नक्षल्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक केली. एटापल्ली तालुक्यातील नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल हेडरी इथं लॉईड्स मेटल अँड एनर्जी लिमिटेडद्वारे संचालित लॉईड काली अंबल मेमोरियल हॉस्पिटल इथं 20 एप्रिलला रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात लॉईडचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरन यांच्यासह 50 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचा परिचय करून दिला. देसाईगंज इथं संत निरंकारी मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. आमदार कृष्णा गजबे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात 154 पुरुष आणि 24 महिला अशा 188 जणांनी रक्तदान केलं. एप्रिल महिना भामरागड तालुक्यातील नागरिकांसाठी दहशतीचा ठरला. रानटी हत्तीनं धुमाकूळ घालत एका शेतकऱ्यासह 2 महिलांना ठार केलं. कियर इथल्या शेतकरी गोंगुल तेलामी याला शेतावरच हत्तीनं ठार केलं. त्यानंतर हिदूर इथं महारी वड्डे, राजे हलामी आणि वंजे पुंगाटी या 3 महिलांना देखील गंभीर जखमी केलं. यातील महारी वड्डे आणि राजे हलामी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रानटी हत्तींचा बंदोबस्त करण्यात वनविभाग कचराई करत असल्यानं नागरिकांनी याबाबत रोष व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीदरम्यान गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या विरोधात मजकूर प्रकाशित केल्याप्रकरणी भाजपाचे नेते डॉक्टर नामदेव उसेंडी आणि डॉक्टर नितीन कोडवते यांच्यावर गडचिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
IPL cricket सामन्यावर ऑनलाईन सट्टा लावण्याच्या अड्ड्यावर अहेरी पोलिसांनी छापा टाकून 10 जणांना अटक केली. पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीदरम्यान नक्षल्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील टिपागड पहाडावर दडवून ठेवलेली शक्तिशाली स्फोटकं पोलिसांनी काल सकाळी शोधून काढली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नक्षल्यांनी घातलेला घातपाताचा कट पोलिसांनी उधळून लावला. काल सकाळी C60 पथकाचे पोलीस आणि केंद्रीय राखीव दलाचे जलद प्रतिसाद पथक तसंच बॉम्ब शोधक आणि नाशक विभागाचे 2 पथक टिपागड परिसरात पाठवण्यात आले. या पथकातील जवानांनी पहाडावर दडवून ठेवलेली स्फोटकांनी भरलेली 6 प्रेशर कुकर्स, डेटोनेटर्स, स्फोटकं असलेली 3 क्लेमोर माइन्स आणि 3 रिकामी क्लेमोर माइन हुडकून काढली. शिवाय गन पावडर, ब्लँकेट आणि औषधीही तिथे सापडली. त्यानंतर बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाच्या पोलिसांनी ही स्फोटकं आणि क्लेमोर माइन्स नष्ट केली, असं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनवणे.